नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज Navratri चा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना Navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज घरोघरी ghatadthapana होते. मी सुद्धा ghatadthapana केलेली आहे. प्रत्येक जण त्यांच्या घरातील परंपरेनुसार पद्धतीनुसार ghatadthapana करतात. मी
Navratri च्या पहिल्या दिवशी ghatadthapana केली जाते. प्रत्येक भागामध्ये घटस्थापनेच्या पद्धतीमध्ये थोडाफार फरक आहे. घटस्थापनेमध्ये शेतातून माती आणून त्यामध्ये धान्य रुजवले जाते. त्यामध्ये मातीचा किंवा तांब्याचा घडा ठेवला जातो. अखंड दीप लावला जातो. त्याचप्रमाणे दररोज वेगवेगळ्या फुलांच्या पानांच्या माळा घटाला अर्पण केल्या जातात. नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. Navratri चा हा सण घराघरामध्ये चैतन्य, ऊर्जा, नवी उमेद घेऊन येतो. मी सुद्धा आमच्या भागामध्ये ज्या प्रकारे ghatadthapana करतात त्या पद्धतीनेच ghatadthapana केलेली आहे. आपल्या प्रत्येक सणामध्ये घरामध्ये पूजेसोबतच अंगणामध्ये रांगोळी काढणे, दारामध्ये तोरण बांधणे यालासुद्धा तेवढंच महत्त्व आहे. आज मी अशा प्रकारे रांगोळी काढली आहे दारासमोर. आपल्या सणावारामध्ये खाऊच्या पानासोबतच आंब्यांच्या पानांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आज घटस्थापने दिवशी घरावर आंब्याच्या पानांचं तोरण बांधलं जातं.
देवीच्या नऊ रूपांचं आणि नऊ रंगांचं सुद्धा महत्त्व आहे. आज तीन ऑक्टोबर गुरुवार. आजचा रंग आहे पिवळा. पिवळा
पिवळा रंग हा आनंद, सकारात्मकता आणि उत्साहाचं प्रतीक आहे.
तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा Navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.